नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत आमरस धिरडे थाळी. सध्या आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे तुम्ही ही थाळी नक्की आवर्जून बनवा, पाहुण्यासाठी बनवा किंवा फॅमिली मेंबरसाठी बनवा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
आमरस धिरडे थाळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी चार केशर आंबे घेतलेले आहे. इथे आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला, म्हणजे यावर असलेलं चीक पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर एक वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर आंबे गोड असेल तर साखर कमी लागेल आणि आंबे जर आंबट असेल तर साखर जास्त लागू शकते. धिरडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. तुम्ही कुठलीही वाटी किंवा कप मेजरमेंटसाठी यूज करू शकता. त्यानंतर एक कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. जेवढं आपलं गव्हाचं पीठ आहे त्याचा अर्धा आपल्याला ज्वारीचं पीठ पाहिजे ते धिरडे बनवण्यासाठी. त्यानंतर चवीनुसार मीठ. भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दीड कप बेसन घेतलेलं आहे. बेसन इथे चाळून घ्यायचं. त्यानंतर सहा मिरच्या अशा प्रकारे गोल गोल कट करून घेतल्या. एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, एक चम्मच ओवा, चवीनुसार मीठ, वन फोर्थ चम्मच बेकिंग सोडा, इथे एक चम्मच ऑइल घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद, तीन मीडियम साईजचे अशा प्रकारे कांदे स्लाइस करून घेतलेले आहे. प्रथम आपण आमरस बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी इथे आंबे घेतलेले आहे. आता या आंब्यावर असलेले साल आपल्याला चाकूच्या सहाय्याने काढून टाकायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे साल काढून घ्यायचे आंब्याचे. इथे आपण आंब्यावरची साल काढल्याच्या नंतर त्याचे छोटे छोटे पीस कट करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला रस बनवायला सोपं जातं. राहिलेले सर्व आंब्याचे याच पद्धतीने साल काढून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व आंब्यावरची साल काढून घेतली आणि त्याचे छोटे छोटे पीस कट करून घेतलेले आहे. आता आपण हे आंब्याचे पीस एका मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये साखर ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे दूध आणि इलायची पावडर पण ॲड करू शकता, पण इथे मला धिरड्यासोबत प्लेन रस आवडतो, त्यामुळे मी असंच मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया. आता आपण आंब्याचा रस छान मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता इथे आपला आमरस तयार झालेला आहे. आता तयार झालेला आमरस आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया.
तुम्ही आमरसची थिकनेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला आमरस तयार झालेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे पाणी ॲड करू शकतात किंवा नाही ॲड केलं तरी चालेल. आता आपला आमरस आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे आमरस छान थंड होईल. आता आपण धिरडे बनवण्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घ्यायचा, त्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करून घेऊया. त्यासोबतच ज्वारीचं पीठ ॲड करून घ्यायचं. आता इथे चवीनुसार मीठ ॲड करायचं. त्यानंतर विस्कच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घेऊया हे सर्व साहित्य. आता इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे धिरडे बनवण्यासाठी. आपल्या बॅटरमध्ये गाठी पडणार नाही याची काळजी घ्यायची. धिरड्याचं पीठ भिजवताना मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, कोमट पाणी किंवा गरम पाण्याची गरज नसते इथे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे धिरडे बनवण्यासाठी लागणारं बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. बॅटरची कन्सिस्टन्सी इथं फ्लोईंग आहे, जास्त घट्ट नाही बॅटर बनवून घ्यायचं. आता आपण या बॅटरवर झाकण ठेवूया, म्हणजे आपले धिरड्याचं बॅटर छान सेट होईल. इथे आपण हे बॅटर पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवणार आहोत. आता तिकडे आपलं धिरड्याचं बॅटर सेट होईपर्यंत इकडे आपण भज्याचं बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक पातेलं घेतलं. आता यामध्ये बेसन ॲड करून घेऊया. त्यानंतर इथे यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा, त्यासोबतच ओवा ॲड करून घेऊया, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या, हळद, कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे भजे बनवण्यासाठी. खूप जास्त घट्ट बॅटर बनवायचं नाही किंवा खूप जास्त पातळ पण बनवायचं नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून मी अशा प्रकारे भज्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट पण नाही. आता या स्टेजला आपण बेकिंग सोडा ॲड करून घेऊया.
त्यानंतर ऑइल ॲड करायचं. आता पुन्हा हे बॅटर एकदा मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं भज्याचं बॅटर रेडी आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. आपल्याला हे बॅटर पण साईडला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं बेसन छान फुगेल आणि बॅटर पण छान सेट होईल भज्याचं. पंधरा मिनिटासाठी रेस्ट द्यायचा या बॅटरला. आता आपलं धिरड्याचं बॅटर सेट झालेलं आहे. आता आपण धिरडे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर तवा ठेवला. इथे तवा आपला गरम झालेला आहे. आता या स्टेजला या तव्यामध्ये आपल्याला पाणी आणि ऑइलचं मिश्रण ॲड करायचं आहे, म्हणजे आपला तवा नॉनस्टिकचं काम करतो. इथे आपलं धिरडं अजिबात तव्याला चिकटणार नाही. आता गरम तव्यामध्ये पाणी आणि ऑइलचं मिश्रण ॲड करून घेऊया अशा प्रकारे. त्यानंतर कॉटनचा रुमाल घ्यायचा आणि अशा प्रकारे पुसून घ्यायचा तवा. आता इथे धिरड्याचं बॅटर आपण तव्यामध्ये ॲड करून घेऊया. त्यासाठी कुठलाही एक चम्मच सेट करून घ्यायचा. आता उलातीच्या साहाय्याने आपण हे बॅटर स्प्रेड करून घेऊया अशा प्रकारे. हे बघा, इथे मी धिरड्याचं बॅटर स्प्रेड करून घेतलेलं आहे तव्यामध्ये. आता आपण धिरड्याची एक साईड सेट करून घेणार आहोत, त्यानंतरच आपण त्याला पलटी मारून घेणार आहोत. त्यासाठी साईडला थोडंसं ऑइल टाकायचं, त्यानंतर वरच्या साईडला पण ऑइल ॲड करायचं. आता धिरड्याची खालची साईड सेट झालेली आहे, त्यासाठी आपण आता साईड लूज करून घेऊया, म्हणजे आपल्याला याला पलटी मारता येईल. तुम्ही बघू शकता पाणी आणि ऑइलचं मिश्रण तव्यावर टाकलं होतं, त्यामुळे आपलं धिरडं अजिबात तव्याला चिकटत नाही. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साईड लूज करून घेतल्या. आता आपण धिरड्याला पलटी मारून घेऊया.
तुम्ही बघू शकता तिथे किती जाळीदार धिरडं तयार झालेला आहे. आता आपण खालच्या साईडला पण ऑइल टाकूया. इथे आपल्याला धिरडे खूप जास्त भाजायची गरज नसते. बॅटर आपलं थोडंसं पातळ असतं, त्यामुळे धिरडं सहज भाजलं जातं लवकर. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं एक धिरडं तयार झालेलं आहे. राहिलेले सर्व धिरडे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता इथे आमरस आणि धिरडे तयार झालेले आहे आपले. आता आपण आमरस थाळीची शोभा वाढवण्यासाठी आपण पापड, कुरडई आणि भजे तळून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. कढाईमध्ये ऑइल गरम झालेला आहे. भजे तळण्याच्या आधी आपण कुरडई तळून घेऊया, कारण की भजे तळल्याच्या नंतर ऑइलचा कलर थोडासा चेंज होतो, त्यामुळे आपले कुरडई पापडचा कलर पण चेंज होऊ शकतो. त्यामुळे आधी आपण कुरडया तळून घेऊया. हे बघा आपली कुरडई किती छान टम्म फुगलेली आहे. इथे आपली कुरडई तळून झाली. आता याच ऑइलमध्ये आपण पापड तळून घेऊया. हे बघा किती छान पापड फुगलेले आहे आपले. इथे आपला पापड पण तळून झाला. इथे आपलं कुरडई पापड पण तळून झालेला आहे. आता याच कढाईमध्ये आपण भजे बनवून घेऊया. इकडे आपलं भजेचं बॅटर पण छान सेट झालेलं आहे. आता तुम्हाला भजे किती मोठे किंवा छोटे पाहिजे त्यानुसार तुम्ही बॅटर ऍड करू शकता कढाईमध्ये. इथे आपल्याला भजे छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे आलटून पलटून. आता मी भज्याचं बॅटर कढाईमध्ये सोडलेलं आहे. आता आपण भज्याला पलटी मारून घेऊया. हे बघा आपले भजे किती छान फुगलेले आहे बॅटर सेट झाल्यामुळं. इथे आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत भजे तळून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. हाय फ्लेमवर अजिबात भजे तळून घ्यायचे नाही, कारण भज्याचा वरचा कलर चेंज होतो आणि आतून भजे तसेच कच्चे राहतात, त्यामुळे भजे चवदार लागत नाही खाताना. आता तुम्ही बघू शकता तिथे गोल्डन कलर येईपर्यंत मी भजे तळून घेतलेले आहे. राहिलेले सर्व भजे याच पद्धतीने तळून घ्यायचे. आता आपण हे भजे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली आमरस धिरडे थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. हे बघा किती मऊ आणि लुसलुशीत धिरडे तयार झालेले आहे आपले.
मस्तपैकी आमरस धिरडे थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.